हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे chicken masala, yummy yummy chicken masala. तर एकदम ज्यूसी चिकन बनतं हे. थोडी वेगळी पद्धत आहे, माझी आहे पद्धत ही, थोडी नवीन आणि फार इझी आहे बनवायला. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि शेवटपर्यंत नक्कीच बघा हा व्हिडिओ, तुम्हाला कळेल एक्झॅक्टली कसं बनवायचं चिकन ते. तर चला पाहूया आपल्याला काय काय लागेल सामग्री ती. चला, सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या, नंतर 1 इंच आलं आणि नंतर हे बघा मी दाखवतेच इकडे. आणि इथे 2 प्रकारच्या मिरच्या दिसतील, हिरव्या मिरच्या. ही जी लाल मिरची आहे ना, सॉरी हिरवी मिरची, ती तिखट असते, त्यामुळे मी 5 घेतलेल्या आहेत. आणि ही पिवळी दिसते ना, ती थोडी कमी तिखटाची असते, म्हणून ह्या पण मी 5 घेतले. जर तुम्हाला तिखट कमी लागत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर, थोडी नाही जास्तच आहे खरं तर, ग्रेव्हीमध्ये आपल्याला लागते ही ग्रेव्हीमध्ये आणि चवीला पण खरंच खूप छान लागते, ट्राय करा एकदा. आणि आपण इथे घेतलेले आहे 1 किलो चिकन आणि लेग पीसला आपण कट मारलेले आहेत. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे मॅरिनेशनसाठी. त्यासाठी 2 ते 3 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला लसूण चांगला मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा बघा कसा तो बघून घ्या. हा बघा आता छान आपला लसणाला कलर आलाय की नाही. आता यावेळेला आपल्याला आलं मिक्स करायचं आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, तोडून तोडून एक एक करून, जे सगळ्या घेतल्या आहेत त्या सगळ्या मोडून आतमध्ये टाकायच्या. ते झाल्यानंतर आपल्याला शेवटला यामध्ये कोथिंबीर टाकायची. हे बघा, हे आधी परतून घेऊया आपण आणि नंतर शेवटला आपल्याला कोथिंबीर टाकायची. ती पण थोडी 1-2 मिनटं ह्याबरोबर भाजून घ्यायची. ही बघ केवढीशी होते भाजून झाल्यानंतर कोथिंबीर. आता हे आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये काढून घ्यायची आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. शक्यतो पाणी घालू नका, पण तुम्हाला वाटतंय व्यवस्थित वाटण होत नाहीये तर 1 ते 2 चमचेच घाला, जास्त नको आपल्याला. इथपर्यंत प्रोसेस कळाली? हे बघा आपल्या मॅरिनेशनसाठी हिरवी ग्रेव्ही तयार आहे. त्याची थिकनेस एवढी लागते. ही अशी असेल ना तर आपली व्यवस्थित लागते, सगळं चिकनला मॅरिनेशन व्यवस्थित होतं. तर 2 ते 3 चमचे घ्यावे, शक्य असेल तर सगळंच घालावं. मला थोडी हवी होती वेगळ्या रेसिपीसाठी म्हणून थोडीशी काढून ठेवली. नंतर 2 चमचे मीठ टाका.
थोडीशी हळद टाकायची आहे यामध्ये आपल्याला, अर्धा लिंबाचा रस. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे आपल्याला चिकन. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळी ग्रेव्ही चिकनबरोबर आणि आपल्याला हे सगळी ग्रेव्ही 15 ते 20 मिनटं आराम करायला ठेवून द्यायचं. हे आपण बाजूला आराम करायला ठेवूया आपण, ठीक आहे. आता आपल्याला ॲक्च्युअल प्रोसेस करायची आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 ते 4 चमचे तेल. त्यामध्ये आपल्याला तमालपत्र टाकायचे 2, 4 बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहेत, बारीक हा, जितकं जास्त कांदा वापरेल तितकी टेस्टी तुमची ग्रेव्ही बनेल चिकनची. व्यवस्थित परतून घेऊया आपण इकडे. थोडा वेळ लागतो पण द्यावा लागतो, चांगली आपल्याला बनवायची आहे ना ग्रेव्ही, त्यासाठी 5-1 मिनटं आपल्याला ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि आपण 4 टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे, 4 ते 5, मीडियम असेल तर 5 घ्या, मोठे असेल टोमॅटो तर 4 पुरेसे आहेत. त्याची व्यवस्थित ग्रेव्ही करून घ्या आणि ह्या कांद्यामध्ये मिक्स करा आणि ते पण थोडे 2 मिनटं ते 3 मिनटं त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी थोडी परतून घ्या. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. 2 चमचे मालवणी मसाला, 2 चमचे धणा जिरा पूड आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनटं परत परतून घ्यायचं आहे ते सर्व. त्यानंतर आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे यामध्ये आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे मला एक गोष्ट सांगायची आहे की शक्यतो आपण चिकन शिजवताना पाणी टाकायचं नाही आहे, कारण शिजताना चिकनला पाणी सुटतं, ते पुरेसं असतं. पण होतं काय, बऱ्याच वेळेला चिकन जून असतं, तर थोडा वेळ आपण 15 ते 20 मिनटं ठेवल्यानंतर पण ते चिकन शिजत नाही, तर त्यावेळेला तुम्ही एक पेला पाणी टाकू शकतात आणि शिजवू शकता. आता हे आपल्याला चिकन 15 ते 20 मिनटं व्यवस्थित मंद आचेवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला काही करायचं नाही आहे, नाहीतर आपलं चिकन व्यवस्थित शिजणार नाही. इथे आपण हे खोबरं घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी नारळ आणि त्यामध्ये एक मीडियम साईज कांदा आणि कोथिंबीर ह्याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. ह्याने आपल्या ग्रेव्हीला थिकनेस येणार आहे. तर ग्रेव्ही आपली चिकन शिजतं आहे त्यावेळेला आपल्याला 2 ते 3 चमचे हे खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये टाकायचं आहे.
हे 2 टाकले आहे. तुम्हाला थोडी अजून थिक हवी असेल तर 3-4 चमचे टाकू शकता तुम्ही. आणि व्यवस्थित मिक्स करायची आहे ही. या ग्रेव्हीमध्ये मी कोथिंबीर पण मिक्स केलेली होती, ती मी सांगितली नाही म्हणून मी आता सांगते तुम्हाला. आणि हे अजून 10 मिनटं शिजत ठेवायचं आहे. ती ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे चिकनमध्ये. आता हे बघा, आपल्याला चिकनला पाणी सुटलेलं आहे. आपण एक्स्ट्रा पाणी टाकलेलं नाही आहे या चिकनमध्ये. शेवटला आपल्याला गरम मसाला टाकायचा 1 चमचा आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं ऑलमोस्ट 99.99% चिकन झालेलं आहे. या चिकनला बनण्यासाठी हार्डली 20 ते 25 मिनटं लागतात. आणि शेवटला आपल्याला कोथिंबीर भुरभुरायची आहे. खरंच खूप छान लागते, नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ती माझी रेसिपी. आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.